काल जो भ्याड हल्ला झालेले काश्मीरमध्ये पल पेलगाम या ठिकाणी आणि आपल्या महाराष्ट्राचे पण अ, पर्यटक तिथे फिरायला गेलेले, पूर्ण भारतामधून कानाकोपऱ्यामधून जे पर्यटक तिथे फिरण्यासाठी गेलते त्यांच्यावरती काल आतंकवादी भ्याड हल्ला केलेले आणि त्या भ्याड हल्ल्याचा आपण जेवढा निषेध करू तेवढं कमीच आहे. आपल्यासोबत इथे अ, पर्यटक आहेत. आपण अ, दत्तक स्नॅक्स या हॉटेलमध्ये आहोत. आपण पर्यटक जे फिरायला जाणारे जे लोक आहेत आपण त्यांच्याशी बोलूया. अ, दादा, आपलं नाव काय?
अक्षय मारुती सर.
जो आपल्या देशावरती ज्या जो काश्मीर पेलगाम या ठिकाणी अ, पर्यटक जे फिरायला जातात त्यांच्यावरती जो हल्ला भ्याड हल्ला झालेला आहे त्याच्याबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. आज एका आईचा एक मुलगा हरवलेला आहे, एखाद्या ताईचा मिस्टर हरवलेले आहे, अ, त्याबद्दल काय बोलू?
खरं म्हणायला गेलं तर दहशतवादाला कुठला धर्म, जात पात नसते, पण सध्या जो आपला हा हल्ला झाला आहे या हल्ल्याप्रमाणे मला तर एकच गोष्ट अशी सांगू इच्छितो या तुमच्या मीडियाच्या संदर्भात की दहशतवादाला जातपात नसते हे आजपर्यंत आम्ही ऐकत होतो, पण आता सध्या हिंदू धर्मावरती हा जो हल्ला झाला आहे हा पूर्णपणे भ्याड हल्ला आहे. आणि एक शिवसैनिक, एक डोंबिवली शहर मीडिया प्रमुख म्हणून मी पूर्णपणे याचा जाहीर निषेध इथे तुमच्यासमोर व्यक्त करतो. खरं तर आमचं आज रक्त सळसळतंय, अंगावरती काटा येतोय की गेलेल्या निष्पाप जीवांचा बळी घेऊन दहशतवाद्यांना जर स्वतःची ताकद दाखवायची असेल तर ह्यांच्यासारखे हिजडे, मी हा शब्दाचा वापर त्यांच्यासाठी करतोय, सॉरी फॉर that, पण हिजडे असे आपल्याला भेटणार नाहीत की जे लहान बालक, त्यांचे कुटुंबातले प्रमुख पुरुष त्यांच्यावरती हल्ला केला गेला आहे. महिला बालक बाजूला केल्यानंतर, त्यांच्यासमोर हल्ला केल्यानंतर, म्हणजे त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या मृतानंतर, मृत्यूनंतर पण हा सर्व आक्षेप स्वतःवरती नोंदवून घेण्यासाठी या गोष्टी केल्या गेल्या. आणि तसं बघायला गेलं तरी दहशतवाद हा मुळीच पोचता घेणार जाणार नाही आणि याचा जाहीर निषेध एकनाथ शिंदे साहेबांनी जो केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली आहे की अमित शहा आणि आपले देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब जे आता सध्या दुबई दौऱ्यावर आहेत ते सुद्धा आता इकडे आले आणि याचा चोख उत्तर, करारा जबाब हा नक्कीच या दहशतवाद्यांना दिला जाईल आणि दहशतवाद मुळापासून उपटला जाईल हे आम्हाला.
अ, दहशतवादी हे जे भ्याड हल्ले करणारे आहेत यांना जात धर्म नसते, लोक बोलतात, काही लोक बोलतात. मग काल जो हल्ला झाला, जे पर्यटकांवरती गोळ्या झाडण्यात आल्या, त्यांना ना विचारला तुम्ही कुठल्या राज्यातून आल्यात, ना तुमची जात विचारली, पण तिथे एक विचारलं गेलं तुमचं धर्म आणि हिंदू ज्या माणसाच्या तोंडातून निघाला तर मी हिंदू आहे त्याला गोळ्या घालण्यात आल्या, काय बोला?
खरं तर मी तुम्हाला या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. तिथे ना कोणाला आगरी आहे, कोळी आहे, कोई जय भीम आतीस का, किंवा बाबा तू कुठला अजून पंजाबी आहेस का, कुठल्या अधिक धर्मा जातीचा नाही. तिथे फक्त एवढाच प्रश्न विचारला गेला की हा माणूस मुस्लिम आहे की हिंदू. जर आजपर्यंत आम्ही मुस्लिम भाईचारा पाळत आलो, बरेच मुस्लिम लोकांना आम्ही आश्रय इथे दिला का, तर आम्ही भाईजान या शब्दाचा वापर करून आम्ही आज त्यांना आश्रय दिला. पण आज आम्हाला असं वाटायला लागलंय की कुठेतरी मुस्लिम धर्म हा अतिशय वेगळ्या ध- गोष्टींवरती चालावा लागलाय आणि एका विशिष्ट धर्माचे लोक दहशतवाद पोचण्यासाठी जर त्या धर्माचा वापर करून हिंदू म्हणून तिकडच्या लोकांना, पुरुषांना नग्न करण्यात आलं, त्यांचे कपडे काढण्यात आले. कपडे काढल्यानंतर त्यांना हे बघितलं गेलं की हा मुस्लिम आहे की नाही. आता ते या ओपन फोरममध्ये बोलताना येणार की त्यांनी कसं बघितलं असेल, पण आपल्या स्वतःच्या आई बहिणीसमोर एखाद्या पुरुषाला नग्न करणं, त्याचबरोबर त्याच्यासाठी अपमानास्पद त्याच्यासोबत वागणं हे कुठेतरी निंदनीय आहे आणि अशा प्रकारचं कृत्य हे दहशतवादीच करू शकतात. बाकी यापुढे मी काही बोलू नाही शकत.
पण असं असताना तिथले जे स्थानिक मुसलमान लोक आहेत, जे पर्यटकांची तिथे राहण्याची सोय करतात, घोडसवारी असतात, फिरवण्या फिर आपल्या पर्यटकांना फिरण्यासाठी ते जोडीला असतात, त्यांच्या आया बहिणी आपल्या जोडीला असतात.
फक्त
पण त्यांनी तिथल्या स्थानिक मुसलमान लोकांनी मस्जिदमधून एक मेसेज दिला की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, या भ्याड हल्ल्याला आम्ही आम्ही जेवढा बोलू तेवढा निषेध करू तेवढं कमीच असणार. आ या भ्याड हल्ल्यामध्ये जे पर्यटक गेलेले आहेत ते आमच्या घरातले लोक गेलेले आहेत. अशा मुसलमान लोकांसाठी, अशा एक चांगल्या लोकांसाठी काय बोला?
बघा, प्रत्येक मुसलमान हा दहशतवादी आहे हे आम्ही कधीच मुळात याचं समर्थन करणार नाही आणि नाही पुढेही करणार नाही. मुसलमान असणं हा काही कुठला गैर कायदा नाही आहे किंवा तो भारत देशामध्ये त्याबद्दल कोणत्याही प्रकारची निर्बंध नाही. पण काही अशी मुसलमान बांधव पण आहेत की जे आजपर्यंत आमच्यासोबत इथे आहेत, आजही ते देशभक्त आहेत. एक भारतीय म्हणून त्यांचा नेहमी हाच गौरव असतो की बाबा वंदे मातरम आम्ही म्हणणार आणि यापुढे वंदे मातरम म्हणूनही जगणार. मग त्यामुळे तिकडच्या मुस्लिम बांधवांनी जो काही आपल्याला सपोर्ट केला, जो दहशतवाद्यांना त्यांनी विरोध केला आहे, याचं मी उघडपणे समर्थन करतो आणि त्यासाठी त्यांचे आभारही मानतो की चुकीच्या गोष्टीसाठी समर्थन फक्त धर्मांध म्हणून, मुस्लिम धर्मांध म्हणून करणं चुकीचं आहे, गैरवापर त्याचा करणं चुकीचं आहे आणि त्यासाठी त्यांनी समर्थन नाही केलं त्याच्यासाठी मी त्यांच्या पाठीमध्ये
तसेच आपण बोलले का आतंकवादी जे आहेत हे हिजडे आहेत, तोही त्यांना शब्द कमी आहे. हिजडा बोलला ना तरी त्यांना तो शब्द कमी आहे.
कमी.
पण माझं म्हणणं, तुमच्यात जर दम आहे तर तुम्ही असे पर्यटक जे लोक येतात फिरायला त्यांच्या तुम्ही निष्पाप लोकांच्या गोळ्या घालतात. तुम्ही जर खरंच मर्द असाल आणि तुमच्यामध्ये जर दम असेल तर तुमच्यामध्ये दम किती आहे हे मिलिटरीच्या समोर जाऊन लढा आणि मग तुमच्यामध्ये किती दम आहे हे आम्हाला दाखवा. काय बोला?
आज मिलिटरी जिथे आपली तैनात केली गेली त्याच्यामध्ये मराठा बटालियन आहे, त्याच्यामध्ये शीख धर्माची बटालियन आहे, सगळ्या धर्माची लोकं आज त्यांच्या विरोधात तिथे उभारले.
प्रत्येक धर्मानुसार मी आज माझ्या अंगावर काटा येतोय गोष्ट बोलताना की मराठी बटालियन सुद्धा आमची तिथे काम करते. त्या मराठा बटालियनमधले काही आपले पर्यटक डोंबिवलीतले आहेत, डोंबिवलीतले तिघं जण आहेत, त्यांच्यावरती नवापाडामध्ये बरेचसे कुटुंबीय मी बघितले की त्यांच्यावरती पण हा भ्याड हल्ला झाला, त्याच्यामध्ये त्यांचं कुटुंब प्रमुख मारला गेलाय. मला एवढंच म्हणायचं आहे, आज शीख धर्मीय, आज भारताची एकजूट जर तुम्हाला बघायची असेल ना तर ती पहलगाममध्ये बघायला मिळेल. त्याच्या मागचं कारण हेच आहे की शीख धर्मीय असेल, पंजाबी धर्मीय असेल, माझा हिंदू बांधव तिथे असेल, मराठा बटालियन असेल, सगळ्यांनी आज तिथे मोर्चा उभारलाय. पूर्णपणे यांना घेरा घातला गेलाय. घेरा घातल्यानंतर प्रत्येक दहशतवाद्याची मुंडकं कापून आमच्यासमोर दाखवा, तेव्हाच आमचं आज रक्त थंड होईल, हे मी तुम्हाला सहज जाहीरपणे लेखवतो.
बघितलं आपण एक दादांची प्रतिक्रिया की ते ठाण्यावरून आलेले आहेत आणि ते फिरण्यासाठी निघालेत, पण त्यांच्याकडून जेवढा निषेध करण्यात येईल ते तेही तो निषेध दाखवलेले आहे. आणि अशा हल्ल्याला, भ्याड हल्ल्याला कोणीही खतपाणी घालू शकत नाही. जिथे हल्ला झालेले आहे तिथे मस्जिदमधून एक मेसेज देण्यात आला तिथल्या स्थानिक लोकांनी की पर्यटक लोकांवरती जो हल्ला झालेला आहे तो आमच्या परिवारावरती हल्ला झालेला आहे आणि आम्ही त्या दुःखामध्ये सामील आहोत, असं त्याही मस्जिदमधून लोकांना एक मेसेज दिलेले आहे. या अशा आतंकवाद्यांसाठी हा मेसेज का असणार?
बघा, आतंकवाद्यासाठी काय काय असणार ते वेगळी गोष्ट आहे, बट आपल्या देशासाठी चांगलं आहे ते दिसत आहे की आपली देश युनायटेड आहे.
तर याच्याबद्दल सांगण्यात एकच आहे, आपल्या आर्मीला पाठवा आतमध्ये, द्या चोवीस तास आणि ठोकायला द्या सर्वांना.
सर्वप्रथम सगळ्या शहीदांना श्रद्धांजली. विषय हा आतंकवादाचा नाही आहे. आतंकवाद हा प्रत्येक ठिकाणी आहे आणि जाती धर्माचा पण नाही आहे. पण काश्मीर जे आहे ते तीनशे सत्तर कलम जाऊन सुद्धा भारत झालेलं नाही. सगळ्यात प्रथम काश्मीरला भारत बनवावं लागेल. तिथला प्रत्येक नागरिक हा भारत झाला पाहिजे, भारतीय झाला पाहिजे. जर ते झालं तर हे असे लांडगे कुत्रे भारतात येण्याची हिंमतच नाही करणार. सरकार कुठलंही असो, प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर पण दिलं जाईल, पण प्रत्युत्तर असं दिलं गेलं पाहिजे की परत यांची मानच वरती नाही आली पाहिजे आणि असे आपले आया बहिणी किंवा मुलं अनाथ होऊ नये, आया बहिणी विधवा होऊ नये, यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रयत्न केला पाहिजे.